शासकीय बालगृहात लसीकरण शिबिर संपन्न. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे अकोला जिल्हा प्रतिनिधी पुरुषोत्तम इंगोले यांच्याकडून. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय अकोला अंतर्गत जिल्हा बाल संरक्षण कक्ष आणि आरोग्य विभाग अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या सेवा पंधरवाडा अंतर्गत दिनांक वीस सप्टेंबर रोजी शासकीय बालगृह येथील बालके यांच्याकरिता गोवर आणि रुबेला लसीकरण शिबिर घेण्यात आले. तसेच जिल्हा स्त्री रुग्णालयाच्या समाजसेवा अधीक्षका संगीता जाधव यांनी बालकांना सुरक्षित स्पर्श, असुरक्षित स्पर्श याबाबत मार्गदर्शन केले. तर जिल्हा एड्स नियंत्रण कक्षाचे समुपदेशक ज्योती गवई यांनी वैयक्तिक स्वच्छता आणि आरोग्य याबाबत संवाद साधला. यावेळी जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे संरक्षण अधिकारी सुनील लाडुलकर, एनकरेज एज्युकेशन फाउंडेशनचे अध्यक्ष महेंद्र गनोदे, चाइल्ड हेल्पलाईनच्या शरयू तळेगावकर, विप्ला फाउंडेशनच्या अस्मिता धर्माले, शासकीय बालगृहाचे सुरक्षा रक्षक प्रतीक सापळे, रोहन गुलधे यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.